सिल्लोड तालुक्यातील भराडी परिसरात सध्या उन्हाळी बाजरीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी लगबग सुरू केली आहे. असं चित्र सध्या परिसरात बघायला मिळतंय. कमी पाण्यात तीन महिन्यात उत्पन्न निघणाऱ्या या पिकांवर रोगाचा प्रादुर्भावही होत नाही. याशिवाय या पिकातून एकरी वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पन्न देखील मिळत असल्यामुळे शेतकरी पिकाला पसंती देतोय. भराडी परिसरातील तूर, सोयाबीन आणि कपाशी पिकांची काढणी करण्यात आल्यामुळे शेती रिकामी झाली आहे. त्या शेतावर रोटावेटरद्वारे मशागत करून शेतकऱ्यांनी त्या शेतात उन्हाळी बाजरी पेरणी केली. सध्या सुरू आहे. उन्हाळी बाजरी खरीप बाजरीपेक्षा चांगलं उत्पन्न देत असल्यानं अनेक शेतकरी आता उन्हाळी बाजरीकडे वळले. एकरी वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत या पिकातून उत्पन्न मिळते. या बाजरीच्या सरमाडाचा जनावरांसाठी चारा म्हणूनही उपयोग होतो. या साह्याने केल्यास सरमाडाची कुट्टी होऊन शेतात खत म्हणून त्याचा उपयोग होतो. याशिवाय बाजरीसुद्धा आता ट्रॅक्टरच्या साह्यानं पेरताना बघायला मिळत आहे. मात्र बैलगाडा ट्रॅक्टरने पेरणी केल्यास एकरी दीड हजार रुपये खर्च येतो. उन्हाळी बाजरीवर रोगाचा प्रादुर्भाव होत नाही हे पिकाचे वैशिष्ट्य आहे. कमी पाण्यात तीन महिन्यात बाजरी तयार होते. निंदणीसाठी मजूर टंचाई असल्यानं त्यावर पर्याय म्हणून तणनाशक फवारणी करता येते. त्यामुळं निंदणीचा देखील मोठा खर्च वापर वाचतो.